पंढरपूरला गेलेला एक वारकरी, त्याने विठ्ठलाच्या मंदिराच्या आसपास असं काही त्याला दिसलं आणि तो म्हणाला की पंढरपूरच्या त्या मंदिरामध्ये असं कधीच घडायला नाही पाहिजे, असं कोणासोबत सुद्धा होऊ नये. मग असं त्याला नेमका तो प्रकार काय दिसला होता, अक्षरशः त्याच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकली होती. ही संपूर्ण घटना आज आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. पंढरपुरात कोणता प्रकार सुरू होता? विठुरायाच्या मंदिराच्या आवारात वारकऱ्यांनी नेमकं असं काय पाहिलं की त्यामुळे त्यांचा व्हिडिओ वादळासारखा जो होतो व्हायरल झाला. त्याला इतकं का वाईट वाटलं? चला तर ऐकूयात मग वारकऱ्याची आणि विठ्ठल मंदिराच्या आवारात घडलेल्या त्या धक्कादायक प्रकाराची घटना. एक निष्ठावान वारकरी, देहाची पंढरी आणि विठ्ठल त्याचा आत्मा, हा भाव मनात ठेवून जागणारा एक साधा माणूस, दर महिन्याला पंढरीची वाट धरणारा. पण यावर्षी आषाढी एकादशीला यायला जमलं नाही. घरी काहीतरी काम होतं म्हणून आषाढी एकादशी झाल्यावर पंढरपूरला जाण्याचा बेत आखला. आधी तुळजाभवानीचं आणि अंबाबाईचं दर्शन घ्यायचं आणि मग विठुरायाच्या चरणी लीन व्हायचं असा प्लॅन केला होता. तो निघाला. आधी तुळजापूरला पोहोचला. देवीचं भव्य रूप, लोकांची अफाट गर्दी, श्रद्धेचा तो महासागर पाहून त्याचं मन भरून आलं. त्याने दर्शन घेतलं, पण मंदिराबाहेर येताच त्याला एक वेगळं दृश्य दिसलं. मंदिराच्या पायऱ्यावर अनेक गरजू अपंग भिकारी लोक हात पसरून बसले होते. त्यांचे चेहरे केविलवाणे होते, त्यांचे हात तुटलेले, काही जणांचे पाय नव्हते. त्या लोकांकडे पाहून त्यांना वाईट वाटलं, थोडं विचित्र वाटलं. पण पंढरपुरामध्ये गेल्यानंतर जो प्रकार ते पाहणार होते, तो अनर्थ पंढरपुरातल्या मंदिरा आसपासच्या आवारात ते पाहणार होते त्यापेक्षा हे कमीच होतं. त्यांना माहिती नव्हतं की पंढरपूरमध्ये काय पाहणार होते. नको तो प्रकार विठ्ठलाच्या मंदिरात कसा काय सुरू होता, सविस्तर त्यांनी हा व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तुळजापुरामध्ये त्यांचं मन थोडं विचलित झालं. मग ते कोल्हापूरच्या दिशेने निघाले. अंबाबाईच्या दर्शनाची ओढ होतीच, परंतु पुढे असं त्यांच्यासोबत त्यांना असं काही दिसणार आहे याची कल्पना नव्हती. कोल्हापुरात पोहोचल्यावर तीच परिस्थिती. पंचगंगेच्या काठावर लोक नारळ, फुलं, पैसा पाण्यात वाहत होते, पुण्यकर्म करत होते. पण तिथेच अनेक भिकारी त्या ठिकाणी बसले होते. तिथला एक भिकारी थंडीने कुडकुडत होता, पण त्याच्या अंगावर कोणाला शाल टाकायला वेळ नव्हता. दुसरं देवस्थान झालं, पण तरी त्या वारकऱ्यांचं मन विषण्ण होत चाललं होतं. त्याला वाटलं दोन्ही ठिकाणी काय परिस्थिती आहे. पंढरपुरात ते आता जाणार होते. लाडक्या विठुरायाच्या भेटीसाठी ते आतुर झाले होते. पण त्यांना काय माहिती होते की पंढरपूरमध्ये ते आज एक मोठा अनर्थ पाहणार होते. पंढरपुरात नको तो प्रकार विठ्ठल मंदिराच्या आवारातच सुरू होता आणि जे पाहिल्यानंतर त्यांना इतकं वाईट वाटलं की ते इथून पुढे कधीच पंढरपूरला येणार नाही अशी त्यांनी शपथ घेतली. आणि तो प्रकार पाहून त्यांना असं वाटलं की पंढरपूरला कोणी आलं नाही तेच बरं. पंढरपूर मन जवळ येऊ लागलं होतं. जसं जवळ येऊ लागलं होतं तसं तसं वारकऱ्यांची गर्दी वाढू लागली. विठ्ठल नामाचा गजर आजूबाजूला घुमत होता. काही वेळांसाठी ते वारकरी सगळं विसरून गेले. त्यांनी त्या भक्ती सागरात ते न्हावून गेले.
अखेर गुरुपौर्णिमेच्या दिवशी ते पंढरपुरात पोहोचले. शहरात पाय ठेवताच त्यांना एक वेगळी ऊर्जा जाणवली. लाखो चेहरे, पण प्रत्येकाच्या डोळ्यात एकच ध्यास, विठ्ठलाच्या दर्शनाचा. आता त्यांनी गाडी दूरच्या पार्किंगमध्ये लावली आणि पायीच मंदिराच्या दिशेने चालू लागले. त्या सगळ्यात आधी नामदेव पायरीजवळ पोहोचताच गर्दीचा महासागर उसळला. पोलीस बंदोबस्त कडक होता. नुकतीच आषाढी एकादश झाली होती. त्यांना वाटलं एवढी फारशी गर्दी नसेल, पण प्रचंड गर्दी होती. पोलिसांचा बंदोबस्त, स्वयंसेवक होते, सगळे आपापल्या कामात होते. त्या वारकऱ्यांनी ठरवलं आधी मंदिराला प्रदक्षिणा घालायची आणि मग दर्शनाच्या रांगेत उभं राहायचं. पण पुढे असं त्यांना भयंकर कृत्य दृश्य दिसणार होतं की याची कल्पना त्यांना अजिबात नव्हती. आता नेहमीच येणारे वारकरी होते म्हणून ते प्रदक्षिणा घालायला त्यांनी सुरुवात केली. मग काय घडलं? पंढरपुराच्या मंदिराशेजारी, विठ्ठलाच्या मंदिराशेजारी नेमका काय तो प्रकार सुरू होता? इतके लोक असतानाही तो प्रकार कसा काय घडला? मग ते प्रदक्षिणा मार्गावर चालू लागले. पण तुळजापूर आणि कोल्हापूरमध्ये जे दिसलं होतं त्यांची एक मोठी आणि भयान आवृत्ती त्यांना पंढरपुरात दिसणार होती. रस्त्याच्या दुतर्फा शेकडो हजारो लोकांच्या गर्दी होती. जेव्हा चंद्रभागेतून स्नान करून ते पायऱ्यांवर त्या ठिकाणी मंदिराकडे निघायला गेले होते, तेव्हा तिथे त्यांना भरपूर भिकारी दिसले. काही कोणी आंधळं होतं, कोणी पांगळं होतं, कोणी महारोगी होतं. त्यांची अवस्था पाहून कोणाचाही काळीज पिळवटून जाईल. लोक त्यांच्या पुढे जात होते, काही जण पैसे टाकत होते. बहुतेकांचं लक्ष मंदिराच्या कळसाकडे होतं. मात्र आता या वारकऱ्याला एक विचित्र प्रकार दिसणार होता, जो मंदिराच्या शेजारी घडलेला होता, जो त्यांनी कॅमेऱ्यात कैद करणार होते आणि जो प्रचंड व्हायरल होणार होता. तो नको ते प्रकार काय होता? आता आधीच वारकऱ्यांचं मन अस्वस्थ झालं होतं. ही माणसं देवाच्या दर्शनासाठी इतकी का सुचली आहेत, पण देवाच्या लेकरांकडे पाहायला त्यांना वेळ नाही. ते हळूहळू पुढे आले आणि त्यांना एक ॲम्ब्युलन्स दिसली. इतक्या गर्दीमध्ये ॲम्ब्युलन्स उभी होती. त्यांना थोडंसे वाईट वाटलं, कारण त्यांना पुढे काय होणार होतं याची कल्पना अजून आली नव्हती. पण ॲम्ब्युलन्स दिसल्यामुळे थोडंसं त्यांचं मन अजूनही विचलित व्हायला सुरुवात झालं. त्यांना वाटलं देवाच्या दारात कोणाला काय त्रास होत झाला असेल तेव्हा, देवाच्या दारात काही अनर्थ घडला नसेल ना, असं म्हणून त्यांनी त्या ठिकाणी त्या ॲम्ब्युलन्सच्या शेजारून ते जाऊ लागले. त्यांना वाटलं गर्दीत कोणाला तरी त्रास झाला असेल. शासकीय आरोग्य सेवेची गाडी पुन्हा त्यांना थोडंसं आधी बरं वाटलं, पण कुठेतरी शेवटी त्यांची मान चुकचुकली. निदान लोकांच्या आरोग्याची काळजी घेण्याची व्यवस्था आहे तरी इथं, असं त्यांना बरं वाटलं. पण त्यांनी इकडे तिकडेचा परिसर पाहिला आणि ॲम्ब्युलन्स शेजारी त्या ठिकाणी ते बघू लागले. ॲम्ब्युलन्स शेजारी बरीच गर्दी होती, पण ती गाडीकडे पाहणाऱ्यांची होती. गाडीत कोणाला बसवण्याची घाई नव्हती. वारकऱ्याला आश्चर्य वाटलं की ते गर्दीतून वाट काढत ते थोडेसे पुढे गेले आणि तिथे जे दृश्य दिसलं ते पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. कारण की हेच ते दृश्य होतं, हाच तो प्रकार होता, हाच नको तो प्रकार होता जो त्यांनी कॅमेऱ्यात कैद करायला सुरुवात केली. ॲम्ब्युलन्सच्या चाका शेजारी अगदी ॲम्ब्युलन्सच्या 2 फुटा अंतरावर एक अशी विचित्र घटना एक असा नको तो प्रकार त्यांना दिसला. त्यांच्याही पायाखालची जमीन सरकली आणि त्यांच्याही तळपायाची आग मस्तकाला गेली. तो धक्कादायक प्रकार कोणताही गुन्हा नव्हता, कोणतीही मारामारी नव्हती, कोणतीही अश्लीलता नव्हती. तो प्रकार होता श्रद्धेच्या नावाखाली आंधळ्या झालेल्या समाजाचा. एक जखमी गरजू माणूस मदतीसाठी तडफडत होता. त्याचे शेजारी वाचवणारे ॲम्ब्युलन्स उभी होती, पण त्या दोघांच्या मध्ये हजारो लोकांच्या आणि दुर्लक्षाची एक दिसणारी भिंत उभी होती. कोणी त्याला दवाखान्यात घेऊन जात नव्हतं, कोणी त्याला साधं पाणी विचारत नव्हतं. लोक मंदिराच्या दिशेने जात होते, पण माणुसकीच्या रस्त्यावरून ते कधीच भरकटले होते. हाच तो प्रकार होता ज्याने त्या वारकऱ्याला आतून हलवून टाकलं. त्याने व्हिडिओमध्ये आपलं दुःख, आपला संताप व्यक्त केला. तो म्हणाला, ज्या देवासाठी तुम्ही इतके किलोमीटर चालत आलात, इतके किलोमीटर प्रवास करून आलाय, तो देव इथं मदतीसाठी ओरडतोय, तुम्हाला दिसत नाही का? या दगडाच्या मूर्तीला काय अर्पण करणार जेव्हा तुम्ही जिवंत देवालाच मारताना पाहताय? मी नाही येणार पुन्हा पंढरपूरला, जिथे माणूस माणुसकी ओळखत नाही. त्याने तो व्हिडिओ लाखो लोकांना त्या ठिकाणी यूट्यूबला टाकला. तो प्रचंड व्हायरल देखील झाला. अनेकांना तो पटला, अनेकांनी त्यावर टीका केली, पण एका खऱ्या वारकऱ्याच्या मनातील वेदना त्या व्हिडिओमधून लोकांपर्यंत पोहोचल्या. आपली श्रद्धा, आपली भक्ती आंधळी भक्ती तर होत नाही ना? देव दगडात आहे की माणसात हे आपण विसरत चाललेलो आहोत. एक वारकरी कदाचित पुढच्या वर्षी पंढरपूरला नक्की येईल. तो कधी वारी जी आहे ते टाळणार नाही. क्षणिक राग असतो, पण आपल्या देवावर तो कधीच इतका राग ठेवणार नाही. त्याच्या मनातला विठ्ठल नेमका कधीतरी जागा होईल आणि तो पुन्हा येईल. पण नक्कीच आपला जो विठ्ठल आहे तो आपल्या सेवेत करून येतो आणि माणुसकी माणुसकी आहे हेच सिद्ध होतं. त्यामुळे तुम्ही कुठल्याही देवाला गेला तरी तिथल्या लोकांना मदत केली पाहिजे. सरकारने खरं तर मदत केली पाहिजे. तेथील जेवढे कर्मचारी असतील त्यांनीसुद्धा मदत केली पाहिजे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.